मित्रांनो, शिवजयंती. आपल्या घटनेमध्ये सर्व धर्म समभाव ज्यावेळेस आला 1950 रोजी, त्याच्या अगोदर शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव पाळला होता. 18 पगड जातीचे मावळे त्यांच्याबरोबर होते आणि सर्व जेवताना एकत्र जेवायचे, त्यांना पगार नव्हता, फक्त लढायचं आणि आपलं हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं या भावनेने ते मावळे शिवाजी महाराजांसाठी आपलं बलिदान करण्यासाठी तयार होते. तो काळ तसा 300 वर्षापूर्वी होता. आणि आज जर बघायला गेलं महाराज मोठ्या मोठ्या कॉलेजला तर अरे हा आपला आहे, हा तो त्यांचा आहे, आणि असं करून मुलं आपला डबा जेवणा डबा सुद्धा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जेवायला लागले, गटतट निर्माण झाले. मित्रांनो, 9वी 8वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांनो तुम्हाला थोडं समजतंय, जर असं जर झालं तर पुढं भविष्यकाळ आपला उज्ज्वल नाही, तो बेकार आहे. दंगल होईल, जाळपोळ होईल, तर इथून कोण सुटणार नाही. तुमच्यामध्ये आता ती बीज रुजली पाहिजे सर्व धर्म समभावाची. अरे आपण आहोत ना तर सगळे एक आहोत, हे शिवाजी महाराजांनी दिले आणि ते बीज आपण पुढे रुजवायचे, त्याला गतिमान करायचे. शिवाजी महाराजांसाठी मावळे तयार होते, मरायला तयार होते. कुणाची लग्न जमली होती, कुणाची लग्न झालेली होती, कुणाला लहान लहान मुलं होती, तरी पण तो काळ असा होता की मी लढायला जर गेलो तर महागारी मी येईल का नाही त्याची गॅरंटी नव्हती. पण त्यांना गॅरंटी होती, अरे मी जर मेलो तरी छत्रपती शिवाजी महाराज माझ्या बायका पोरांचं, माझ्या आई वडिलांचं रक्षण करतील. आज तुम्ही कोणाच्या मागे हिंडताय आणि कोणत्या पक्षाच्या मागे हिंडताय, तुम्हाला कोण विचारणार नाही. एखाद्या दंगलीमध्ये जर गुंतला ना तर सोडणार नाही. ज्यांच्या नेत्याच्या बुडाखाली तुम्ही फिरताय तो नेता तुमच्या बरोबर येणार नाही. तुमच्या आई वडिलांना त्रास होईल. तर आपल्याला तिथं विश्वास आहे. अरे रायबाचं लग्न होतं, तानाजी मालुसरे पत्रिका द्यायला गेलेत आणि ती लढायला जायचं होतं, जिंकायचा होता किल्ला. शिवाजी महाराजांना म्हणे, राजे मी असताना तुम्ही जायचं. स्वतःच्या मुलाचं लग्न ठेवून हा माणूस लढायला गेला की मी जरी मेलो तरी माझ्या रायबाचं लग्न लावायला माझ्यापेक्षा हा राजा समर्थ आहे. त्याच्यामुळं तो विश्वास, आत्मविश्वास त्या राजानं दिला आणि या राजाच्या नावाखाली वाईट वाटतं महाराज. काय काय ठिकाणी जर बघितलं ना तर तिथं सुद्धा जातीपातीचं होतं. मुसलमान विरुद्ध शिवाजी महाराज लढले नाहीत, तर मुस्लिमांनी जो अन्याय केला त्या राजानं, जो औरंगजेब मुघल हे जो जनतेवरती राज अन्याय करतोय त्या अन्याय विरुद्ध लढले. मग ज्या मुसलमानांना हा अन्याय सहन झाला नाही ते मुसलमान सुद्धा शिवाजी महाराज लढले की माझं हे राज्य, हा माझा राजा पुढील भविष्यकाळ हे माझा देश टिकून ठेईल. एवढं बोलतो, आभार मानतो मी आता सर्वांचं. आज सुट्टी 19 फेब्रुवारी. मित्रांनो, हा खूप दिवस सोन्याचा उगवला आणि राजा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले.
आज सुट्टी असताना प्राचार्यांनी अशी परवानगी दिली की बाबा सुट्टी असली जरी तरी आपण हे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेऊ. त्यानिमित्त प्रथम मी प्राचार्यांचे आभार मानतो. त्या निमित्तानं आपल्या इथं प्रमुख पाहुणे आलेत, आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी हबप शरद महाराज काळे, तुषार महाराज मोरे आणि सर्व तुमचं सर्वांचा आभार मानतो. त्याबरोबर सुट्टी असतानाही तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. सर्वांचं ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, सर्व उपस्थित राहिले, सर्व शिक्षक स्टाफ सर्वांच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो. आणि जय हिंद, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
धन्यवाद.